Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता 9वी,
विषय इतिहास,
प्रकरण नंबर 8वे, प्रकरणाचं नाव आहे
उद्योग व व्यापार.
उद्योग व व्यापार. या प्रकरणाच्या खाली जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायाच्या खाली जो उपक्रम आलेला आहे पान नंबर 45 व 46 वर, त्यामध्ये जे काही प्रश्न विचारलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे.
दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा.
1 नंबर दिलेला आहे,
1948 मध्ये टिंबटिंब या हेतूने भारतीय औद्योगिक वित्त महामंडळाची स्थापना करण्यात आली.
तर योग्य पर्याय आहे ब, औद्योगिक प्रकल्पांना दीर्घ मुदतीचे कर्ज उपलब्ध करून देणे. 2 नंबर दिलेला आहे,
भारतातील टिंबटिंब उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हटले जाते.
तर वाहन या उद्योगाला सनराईज क्षेत्र असे म्हटले जाते. 3 नंबर दिलेला आहे,
वस्त्रोद्योग समितीचे प्रमुख काम टिंबटिंब हे आहे.
वस्त्रांची गुणवत्ता निश्चित करणे. आणि 4 नंबर दिलेला आहे,
सायकल उत्पादनात टिंबटिंब हे भारतातील प्रमुख शहर आहे.
तर त्याचं नाव आहे लुधियाना. याच खाली आपल्याला ब दिलेला आहे,
पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा.
या चारपैकी चुकीची जोडी आहे,
वस्त्रोद्योग समिती, विणकरांचे कल्याण करणे.
तर ही चुकीची जोडी आहे आणि या ठिकाणी बरोबर जोडी दिलेली आहे, पण आपल्याला फक्त चुकीची जोडी लिहायची आहे. यानंतर आपल्याला पुढच्या पानावर प्रश्न क्रमांक दुसरा अ दिलेला आहे.
दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती पूर्ण करा.
आपल्याला ही जी चौकट आहे तर ही पूर्ण करायची आहे. तर या चौकटीमध्ये दिलेलं आहे याच्या पुढे भारतात आयात होणाऱ्या वस्तू, तर भारतात आयात होणाऱ्या वस्तू आहेत
यंत्रसामग्री, लोखंड, खनिज तेल, खते, औषधे इत्यादी.
आणि भारतातून निर्यात होणाऱ्या वस्तू आहेत.
चामडे, सायकल, ट्रॅक्टर, चहा, कॉफी, साखर, सुती कापड, मोती, मौल्यवान हिरे इत्यादी.
यानंतर आपल्याला ब दिलेला आहे.
टिपा लिहा.
टिपालयामध्ये आपल्याला 1 नंबर दिलेला आहे,
भारताची आयात निर्यात.
भारताची आयात निर्यात. 1951 मध्ये नियोजनाची सुरुवात झाल्यानंतर औद्योगिक वस्तू व त्यासाठी लागणारा कच्चा मालाची आयात मोठ्या प्रमाणावर वाढली. भारताच्या आयातीत यंत्रसामग्री, लोखंड, खनिज तेल, खते, औषधे इत्यादी वस्तूंचा समावेश होतो. भारताने स्वातंत्र्यप्राप्तीनंतर परकीय चलन मिळविण्याच्या उद्देशाने निर्यातीला चालना दिली. भारताच्या निर्यातीत चहा, कॉफी, मसाल्याचे पदार्थ, सुती कापड, चामडे, पादत्राणे, मोती, मौल्यवान हिरे इत्यादी वस्तूंचा समावेश होतो.
याच खाली आपल्याला 2 नंबर दिलेला आहे.
भारताचा अंतर्गत व्यापार.
अंतर्गत व्यापार म्हणजे देशातील देशांतर्गत व्यापार प्रणाली. भारताचा अंतर्गत व्यापार लोहमार्ग, जलमार्ग, रस्ते, हवाई वाहतूक इत्यादी मार्गाने चालतो. बंदरे नेटवर्कसाठी महत्त्वाचे घटक आहेत. मुंबई, कोलकाता, कोची, चेन्नई ही बंदरे महत्त्वाची आहेत. अंतर्गत व्यापारात कोळसा, कापूस, सुती कापड, तांदूळ, गहू, कच्चा ताग, लोखंड, पोलाद, तेलबिया, मीठ, साखर इत्यादी वस्तूंचा समावेश होतो. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
पुढील विधाने सकारण स्पष्ट करा.
सकारात्मक स्पष्ट करामध्ये आपल्याला 1 नंबर दिलेला आहे.
भारतात पर्यटन उद्योग वाढीला लागला आहे.
तर याचं कारण आहे भारताला समृद्ध असा सांस्कृतिक वारसा लाभला आहे. आपल्या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये विविध धर्मीयांची प्रार्थना स्थळे आहेत, तीर्थक्षेत्रे आहेत, नद्यांचा संगम आहेत, किल्ले आहेत, लेणी आहेत. यामुळे देशा परदेशातील लोक भारतात पर्यटनासाठी वर्षभर येत असतात. पर्यटन विकास महामंडळाद्वारे पर्यटकांना राहण्याच्या, प्रवासाच्या सोयी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. या ठिकाणी विविध वस्तू विक्री आणि हॉटेल व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो. त्यामुळे भारतात पर्यटन उद्योग वाढीला लागला आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला याच खाली 2 नंबर दिलेला आहे.
भारतीय जनतेचे जीवनमान व राहणीमान दर्जा सुधारतो आहे.
तर याचं कारण आहे भारतातील उद्योगधंद्याच्या विकासामुळे येथील लोकांना रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतात. या रोजगारामुळे लोकांजवळ मुबलक पैसा उपलब्ध झाला आहे. भारताच्या औद्योगिक विकासाला गती प्राप्त झाली आहे. त्यामुळे भारतीय जनतेचे जीवनमान व राहणीमानाचा दर्जा सुधारतो आहे. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा.
तर आपल्याला त्यापैकी 1 नंबर दिलेला आहे.
शेती व्यवसायाला प्रोत्साहन मिळावे म्हणून शासन कोणते प्रयत्न करते?
ग्रामीण क्षेत्रात बँका आणि सहकारी संस्थांमार्फत शेतकऱ्यांना कर्ज दिले जाते. पंचायत समितीमार्फत शेतीविषयक सुधारणांसाठी प्रशिक्षण भेट योजना, शेती सहल आणि शेतकरी मेळावे आयोजित केले जातात.
शेती अवजारे, बी बियाणे, खते यांचा योग्य मूल्य पुरवठाही केला जातो. कृषी विद्यापीठाच्या विस्तार सेवा विभागाकडून शेतकऱ्यांना माती परीक्षण, फळबाग रोपवाटिका, मत्स्य व्यवसाय, कुक्कुटपालन, बंदिस्त शेळीपालन, गाई म्हशींचे संगोपन, दुग्ध व्यवसाय यांचेही प्रशिक्षण दिले जाते. जिल्हा व्यवसाय मार्गदर्शन संस्थेकडून मार्गदर्शन होते. उत्पादित माल साठवणुकीसाठी गोदाम म्हणजे वेअरहाऊस बांधणीसाठी अर्थसहाय्य दिले जाते. यानंतर आपल्याला याच खाली 2 नंबर दिलेला आहे.
पर्यटन क्षेत्रातून लोकांना रोजगार कसा निर्माण होतो?
भारताला समृद्ध असा सांस्कृतिक वारसा लाभला आहे. आपल्या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये विविध धर्मियांची प्रार्थना स्थळे आहेत, तीर्थक्षेत्रे आहेत, नद्यांचा संगम आहेत, किल्ले आहेत, लेणी आहेत. यामुळे देशा परदेशातील लोक भारतात पर्यटनासाठी वर्षभर येत असतात. पर्यटन विकास महामंडळाद्वारे पर्यटकांना राहण्याच्या, प्रवासाच्या सोयीसुविधा उपलब्ध केल्या जातात. या ठिकाणी विविध वस्तू विक्री आणि हॉटेल व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो. पर्यटकांना त्या भागाची माहिती देण्यासाठी काही ठिकाणी मार्गदर्शक असतात, म्हणजे गाईड असतात. काही ठिकाणी, काही दुर्गम ठिकाणी वाहने पोहोचू शकत नाहीत, त्या ठिकाणी तेथील स्थानिक लोक मोबदला घेऊन पर्यटकांना मदत करतात. यातूनही रोजगार उपलब्ध होतो. यानंतर आपल्याला 3 नंबर दिलेला आहे.
भारतात वनसंपत्तीवर आधारित कोणते व्यवसाय चालतात?
तर भारतात वनसंपत्तीवर आधारित व्यवसाय, भारतात वनसंपत्तीवर आधारित बांधकाम, कागद, वृत्तपत्र, कापड, रेशीम, काडेपेटी, औषधी वनस्पती, मध, लाख, रंगकामासाठी लागणारा कच्चा माल हे व्यवसाय चालतात. यानंतर आपल्याला याच खाली उपक्रम दिलेला आहे.
यशस्वी उद्योजकाची छायाचित्रे जमा करा.
आपल्याला 1 नंबरचा उपक्रम दिलेला आहे, यशस्वी उद्योजकांची आपल्याला छायाचित्रे जमा करायची आहे. तर या ठिकाणी मी काही छायाचित्र देतो, तुम्ही यापेक्षाही वेगळी अजूनही भरपूर यशस्वी उद्योजक आहे तर त्यांची छायाचित्रे तुम्ही इंटरनेटच्या सहाय्याने डाउनलोड करू शकता आणि त्याचा उपक्रम तयार करू शकता. यानंतर आपल्याला उपक्रममध्ये 2 नंबर दिलेला आहे.
आपण वापरत असलेल्या दैनंदिन वस्तूंपैकी कोणत्या वस्तू परिसरात तयार होतात, कोणत्या वस्तू बाहेरून आणल्या जातात, त्यांचा तक्ता करा.
आता मी या ठिकाणी नमुना दाखल एक तक्ता देत आहे, परंतु तुमच्या परिसरामध्ये तयार होणाऱ्या वस्तू आणि बाहेरून कोणत्या वस्तू आणल्या जातात तर त्या तुम्ही या उपक्रममध्ये नोंदवू शकता.
या ठिकाणी एका बाजूला इथं आहे वस्तू, त्यांचं स्थानिक उत्पादन आहे किंवा नाही ते दिलेलं आहे आणि मग आयात होणाऱ्या वस्तू कोणत्या आहेत, मग त्यांचं आयातित उत्पादन ते या ठिकाणी दिलेलं आहे, कमी आहे की जास्त आहे, याच पद्धतीने. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.